हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। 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 भारत माता पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। भारत माता की जय। मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। भारत माता की जय। भारत
निषेध करतो आणि असे भ्याड हल्ले परत ना होणार असा कठोर त्यांना कारवाई करावं आणि यात कुठलंही राजकारण आणू नये अशी मी अपेक्षा करतो या देशामध्ये.
की भारतातली जी लोक मेली, तिथं मारले गेले ते दहशतवाद्यांनी, तर माझं एक मत आहे की आपण शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज यांचं रक्त म्हणून आपण समजायचं हिंदुत्व, तर त्यांनी त्याच्याप्रमाणे वागलं पाहिजे. आपली माणसं मेल्या तसं त्या दहशतवाद्यांची विल्हेवाट लावली पाहिजे सरकारने, एवढीच माझी इच्छा.
ज्यांनी कुणी हे सगळं ह्याच्या मागचं मास्टर माइंड आहे, आमची सरकारकडे एवढीच मागणी की त्यांना सुद्धा हुडकून त्यांचं हे करून त्यांचा विल्हेवाट लावला पाहिजे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि लवकरात लवकर पाकिस्तानला धडा शिकवून ज्या पद्धतीने अमेरिकेने ओसामा बिन लादेनचा पाकिस्तानमध्ये घुसून खात्मा केला, त्याप्रमाणे हिंदुस्थाननं या मास्टर माइंडचा आणि काल जो हाफिज सईद त्या ठिकाणी बरळला की तुम्ही सिंधू नदीचं पाणी बंद केलं, आम्ही तुमचा श्वास बंद करू, तुम्हाला बघून घेऊ, अशी त्यांनी गरळ ओकलेली आहे. त्या हाफिज सईदचा पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम करावा अशी आमची सरकारला विनंती आहे. आणि आजच्या या घडीमध्ये कुठलंही राजकारण न करता संपूर्ण देश, संपूर्ण विरोधी पक्ष सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आता आपण ज्या प्रकारे सांगताय की दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी लोक मारलेले आहेत, ज्या दहशतवाद्यांचं नाव घेतलं गेलं आहे त्यांनी व्हिडिओ करून सांगितलेलं आहे की हा हल्ला आम्ही केलेलाच नाही, हा भारताचाच कट आहे, कारण की हल्ल्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारलेलीच नाही आहे.
पाकिस्तान कधी जबाबदारी स्वीकारत नाही, कारण त्यांचं जे नागाचा फणा जसा आपण म्हणतो तसं ते डसून रिकामे होतात, परंतु आमचा त्याच्याशी संबंध नाही असे ते वारंवार सांगतात. आणि ह्यांना उघड करायसाठी कसाब नावाचा साप भारताने अनेक वर्षे सांभाळला, त्यांचं तोंड उघडं पाडायसाठी. तसं आता काही त्यांच्या पुराव्याची गरज नाही. किती जरी नाही म्हणले तरी पाकिस्तान हा जगाच्या सगळ्यांच्या रडारवर आलेला, सगळा टाकून दिलेला देश आहे. दहशतवादाला खतपाणी घालणारा त्यांची मनोवृत्ती आहे, हे सगळ्या जगासमोर आलेलं आहे. त्यामुळं कुणालाही दयामाया न दाखवता जसं सर्जिकल स्ट्राईक गेल्या वेळेस केलं तसंच त्यापेक्षा दुप्पट ताकदीनं सर्जिकल स्ट्राईक यावेळेस करावं अशी आमची मागणी आहे.
माननीय पंतप्रधान मोदी साहेब आणि गृहमंत्री अमित साहेब यांनी ह्या हल्ल्याच्या संदर्भात जे काही 2 दिवसात जे विषय मांडला की आम्ही असं करू तसं करू, बोलण्यापेक्षा कृती अतिशय गरजेची आहे. कारण बोलणं आणि त्याच्यानंतरचं त्यांचं वागणं हा दुटप्पीपणा बऱ्याच वेळा दिसून आलेला आहे. पण ह्या वेळेस त्यांनी जे काल बोलले गेले की कल्पनेच्या पलीकडे त्यांना हे करायचं आहे, तर तो मी 2 दिवस अजून आम्ही वाट बघतोय, 8 दिवस आम्ही वाट बघतोय की तुम्ही काय कल्पनेच्या पलीकडे करणार आहे ते त्यांनी करून दाखवावं आणि ह्या देशाला सुरक्षित करण्याचा भाग त्यांनी करावा अशी माझी त्यांना विनंती.
बाबा, यात कुठेतरी सरकार कुठेतरी निष्क्रिय दिसत नाही का?
पुलवामा हत्याकांडाच्या वेळेस सुद्धा काही संशयास्पद गोष्टी दिसून आल्या, परंतु ज्यावेळेस हल्ला होतो त्यावेळेस संशयास्पद गोष्टीकडे न बघता ज्या कोणी हल्ला केलाय त्याच्यावर घाव घालणं गरजेचं असतं. आणि ह्याही वेळेस सरकारनं ह्यामधील ज्या काही त्रुटी असतील त्या तपासाव्यात, पण पहिल्यांदा पाकिस्तानला त्यांनी धडा द्यावा की जेणेकरून पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला कुणी हे करणार नाही आणि जम्मू काश्मीर हे आपलं आणि आपलंच राहील.
संरक्षण यंत्रणा या ठिकाणी कुठेतरी निष्क्रिय दिसते का? कारण मुंबईवर सुद्धा अशा प्रकारे हल्ला झालेला होता, त्यावेळेस सुद्धा कुठेतरी संरक्षण यंत्रणा सुद्धा याची
नक्कीच आहे. आमच्यापेक्षा त्या ठिकाणी यंत्रणा जी आहे ती जास्तीत जास्त अलर्ट करावं लागेल देशाला. आणि गुप्तचर यंत्रणा जर अलर्ट राहिली तर मला वाटतं प्रत्येक घटना अगोदर आपल्याला समजले जाईल.
सरकार सुद्धा यामध्ये तितकाच दोषी आहे का?
त्या ठिकाणी सरकारची सुद्धा दोषी निश्चितच दोषी आहे सरकार, पण आज सरकारचा दोष काढण्यापेक्षा समोरच्याला दोषी करून त्याला सत्यानाश करणं त्याचा हा आजचा घडीचा प्रश्न आहे.